अरे निकिता, अय निकिता, निकिता, अय निकिता. बहुतेक ब्युटी पार्लरमध्ये गेली वाटते कडे. घरी नाही आहे. जाऊ दे, आंबे ठेवून देतो आता. बहुतेक घरी नाही आहे गडे हे. हा, गेली, ब्युटी पार्लरमध्ये गेली. चला जाऊ दे, तसं आरामच करून घेतो आता.
घ्या, थंडगार पाणी प्या.
अरे, तू घरात आहेस काय? मला असं वाटलं तू गेली का काय पार्लरमध्ये. मला वाटलं पार्लरमध्ये फेशियल गिशियल असेल तर गेली असेल.
नाही हो, तिकडे देवाजवळ आवरत होती मी. तुमचा आवाज आला. <laughs> घ्या, प्या, पाणी प्या. आणि काय आणलं एवढं मोठं त्याच्यात? आंबे आणले का?
हो, आंबे आणले. आंब्याचा रस कर मस्त. हा, मस्त रस कर आंब्याचा. आपण खाल्लाच नाही ना रस. उन्हाळा लागला, 2 महिने उन्हाळा उन्हाळा लागून एकही रस नाही खाल्ला आपण अजून. आंब्याचा रस कर.
<laughs> बरं बरं, आंब्याचा रस, हं? पुरणाची पोळी करू काय?
तुझी इच्छा. <laughs> वेळ असेल तर कर, आपल्याला चालते. पुरणाची पोळी, कुरड्या, हा, ते खायची वेगळीच मजा आहे.
बरं बरं, करते. तसं आता अखोजी आहे, अखोजीला करावंच लागेल म्हणा. बाबाचं पाणी टाकावं लागेल ना. हां, तेव्हा करावंच लागेल. पण तुमची इच्छा आहे आता खायची तर आता पण करून देते तुम्हाला.
अरे हो कडे, अखुजी आता नाही, मी विसरूनच गेलो. नाही नाही, एक काम कर, राहू दे, अखुजीच कर. डबल डबल कुठं कुठं ना करत बसतो. एक काम कर, फक्त रस कुरड्या तळजो बा तेवढे. हा, आंब्याचं रस आणि कुरड्या, कारण रसासोबत कुरड्या जर नाही खाल्ल्या तर ते वाटतच नाही रस खाल्ल्यासारखं.
<laughs> हां, बरं बरं, ठीक आहे. कुरड्या तळते. हां, कुरड्या रस. काय म्हणते हो ड्युटी? हां, चांगली सुरू आहे ना आता?
हो, मस्त. काय निकिता, मस्त चालू आहे, सगळं मस्त चालू आहे. काहीच टेन्शन नाही आहे. साहेब लोकही चांगलं आहे, वरचे सगळं चांगलं आहे. खरंच निकिता, खरंच इतकं पश्चाताप होते आता. असं वाटते इतकी वर्ष किती वाया गमावली मी जीवनाच्या, किती वाया गमावले. पहिले सुधारलो असतो मी तर. खरंच तू निकिता, तुझे ते इतके उपकार मानले तेवढे कमी आहे. तूच घरची खरी लक्ष्मी आहे, गृहलक्ष्मी आहे. एवढा वाया गेलो होतो मी. दारू सतत दारू पित होतो मी, दारू सतत पडलेला असतो तुम्ही, पण तू मला सोडून नाही गेली. सगळ्यांना म्हटलं की नवऱ्याला सोडून द्या, नवऱ्याला सोडून द्या. तुझ्या आईबाबांसुद्धा म्हटलं, पण तू हिंमत नाही हारली निकिता. तू तुझ्या नशिबासोबत लढली आणि तू जिंकली, जिंकली निकिता, तू जिंकली.
हो, बस बस बस. <laughs> हरभरे झाडावर नका चढवू मला. एवढं पण मोठं काम नाही केलं मी. हं? जे प्रत्येक बाईचं असंच असते हो. प्रत्येक बाईला असं वाटते आपला नवरा सुधारला पाहिजे, आपले पोरं चांगल्या शाळेत गेले पाहिजे. जास्त काही अपेक्षा नसतात हो तिला, की तिला असं काही नाही की नुसतं बंगलाच पाहिजे, गाडीच पाहिजे. छोट्याशा झोपड्यात पण ते सुखी राहते. पण नवरा चांगला, लेकरं चांगले असले की ते खुश राहते. त्यांच्याच खुशीत तिची खुशी मानते. दुसरं काही नाही पाहिजे हो. दुसरं काहीच नाही पाहिजे. दोन प्रेमाचे शब्द पाहिजेत फक्त बाईला, बस.
हो ना निकिता, खरंच मी खूप त्रास दिला तुला, खूपच त्रास दिला. आता खूप पश्चाताप होते निकिता. तू म्हणशील ती शिक्षा भोगायला तयार आहे मी.
अरे बापरे, पण मी तुम्हाला शिक्षा देणार नाही आहे. <laughs> तुम्ही सुधारले हेच खूप लाख मोलाची गोष्ट आहे माझ्यासाठी. आता असेच राहा, हं? आता असेच राहा. खरंच ते म्हणतात ना, एक बाई घर सुधरू शकते, एक बाई घर बिघडवू शकते. एका स्त्रीने जर का मनावर घेतलं ना, ते नक्कीच घरात स्वर्ग बनवते.
बरोबर आहे की नाही माझ्या बहिणीनं? मी बरोबर बोलली की नाही? काही खोटं बोलली का मी? खरंच एका स्त्रीने जर का मनावर घेतलं तर ते नक्कीच घराचं स्वर्ग बनवते. तुम्हाला जर का माझे विचार पटत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या शांताबाईला सपोर्ट करा. आणि तुम्ही म्हणजे कसं, तुम्ही पण एक स्त्री आहे आणि मी पण एक स्त्रीच आहे, तर स्त्रीने स्त्रीला मदत करायला पाहिजे ना? हां, तर प्लीज प्लीज प्लीज, खरंच तुमच्या शांताबाईला आवश्यकता आहे. प्लीज चॅनलला नक्की सपोर्ट करा माझ्या, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या, या पण करा, त्या पण करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची स्टोरी पूर्णपणे समजणार. आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट शेअर जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा बरं, व्हिडिओ समोर आहे. बापा रे, मस्त गुलगुलू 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 गोष्टी चालू आहेत नवऱ्या संग. हा, अन काय आणलं ते? आंबे आणले काय? हा, रस करून राहिली काय? हा, कर मग रस कर. आणि बाय, काय शेवळ्या गिवळ्या टाकतो रसा संग, मला रसा संग शेवळ्या लय आवडतात.
हो आई, तुला आवडतात की नाही आंबे, म्हणूनच मी लय मोठे आंबे आणले, थैला भरून मोठा. हा, मला माहिती आहे तुला आंबे आवडतात म्हणून.
चालला मोठा. हा, मले नको शिकू, मले माहित आहे, मला आवडतात म्हणून मी आणले. त्या बायकोला आवडतात म्हणून आणले. लय बदलला रे तू, लय बदलला. हा, दिसून राहिलंय मले आता, सगळं काही दिसून राहिलं, किती बदलला माया पोरगा. तर जाऊ दे बापा, आता माया काय चालते. आता ते मॅडम ब्युटी पार्लर चालवते, पैसाच कमावते, तर तिले झला लागते. म्हाताऱ्या बुडीले कोण विचारते?
आई, तुला असं काहून वाटते मी बदललो? काही बोलतं काय? मी जो आहे तोच हाव आई.
नाही पण थांबा, चांगला बदल झाला की वाईट झाला? चांगला झाला ना त्याच्यात बदल? ते चांगले सुधारले, यांनी दारू सोडली, व्यसन सोडलं, हा, नोकरीवर लागले, पैसा आणून राहिले घरात, मी पैसा आणून राहिली घरात. मग चांगलं झालं की वाईट झालं आपलं? बदलला बदलला करून राहिल्या मोठे. जास्तीची तोंड नको चाटू, समजलं काय? हां, जेवढं सांगलं तेवढं कर म्हटलं. रस बनवतो, भूक लागली आम्हाला. बसले काय मास्तरीसारखी हातात बाटली धरून. खरं बोललं तर असं आहे, बनवतो. घ्या हो घ्या, प्या पाणी प्या. खरं बोलले की बरोबर मिरच्या लागतात सगळ्याले. चुप राहिलं, ऐकून घेतलं की बोलल्याची हद्द पार करतात. पाहिलं कशी तोंड चाटते, कशी फळफळ फळफळ बोलते. बोलायची तर मर्यादाच नाही आहे तिले. की सासू वय का नवरा वय, काहीच नाही तिले. हा, बस उचलली जीभ की लावली आड्याले आणि तू रंदी बैलासारखा ऐकून घेतो. पे ते बाटली बापा, थंडगार पाणी त्या बायकोवर तुले. तेवढंच करू शकतो तू, बाकी काही नाही आहे ते हातात.
काय बापा, खरं ना, आईच्या आणि बायकोच्या मधात खरं नवऱ्याची चटणीच होते बापा.
मावशी, तुम्ही मला बोलावलं होतं ना? हां, तुम्ही म्हणत होते ना लग्नाचे कामं आहे, तर ये 15 दिवस म्हणून लग्नाचे कामं करायला, तर आली मी. काय काय काम करावं लागते मावशी?
हो हो हो, मी बोलावलं होतं तुले, बोलावलं होतं मी. ते नाव दुर्गा आहे ना, दुर्गा. मला त्या आईनं दिला बाई नंबर जमुनानं. दुर्गा आहे म्हणे, तुला पाठवतो म्हणे.
हो मावशी, माझं नाव दुर्गा आहे. काय काय काम करावं लागते सांगा ना मग लग्नाचे.
आता लग्नाचे कामं, हा पाय बाई, आता लग्नाचे वराडी येईन तर वराडीले सगळं धुणं, हा भांडे, हा बरोबर लगे समजा पोछा लावणं घराले, घरं जाळणं, हा सगळ्याला चाय पाणी करणं, असे भरपूर काम आहेत लग्नाचे. म्हणजे आता आम्ही जे जे करू ते तर आमचे तर हातभार लावणं आम्हाला कामात.
मावशी, लय काम आहे ती, याला दोन तीन बाया लागते, एका बाईचं नाही होते.
नाही हो बापा, दोन तीन बाया काय लागते? एवढे जण बाया आहे आमच्या घरी. हा, असं हातभार लावायसाठी आम्ही म्हटलं होतं तुले. नाही नाही, एकटीच बरं झाली. आम्ही बी तरी करू लागू ना घरच्या बाया, आम्ही बसून थोडी ना राहू.
मावशी, राग नका मानू, पण कोणी नाही करू लागत लग्न कार्यात कामं. सगळ्या बाया नाचा कुद्यात लगे मेकअपमध्येच राहते. अनुभव आहे मावशी मला. हां, लग्न घरीच कामं करत असतो मी, कोणी नाही करू लागत. मनाच्या गोष्टी आहेत मावशी या. म्हणून मला कोणी सोबतीन पाहिजे बापा, मला सोबतीन पाहिजे. एकट्या बाईचं काम नाही होणार.
माया सुना आहेत ना, दोन सुना आहेत माया, त्या करू लागतील ना तुले?
नाही मावशी, काही कोणी करू लागत नाही. आणि लग्न कर म्हटल्यावर की घरच्या घरच्या घरधनी ते आम्ही म्हणत बी नाही जास्त कामं करायचं. नाही, एकटीच्या बच्ची बात नाहीच आहे हे. तुम्ही म्हणसान तर मला सोबतीन आण तुम्ही.
बरोबरच म्हणते गड्या हे, हिचंही बरोबर आहे. आजकालचं वराडू काही कामाचं नाही आहे बरं, नुसतं खाया प्यायच्या फुदल्याच्याच कामाचं आहे. काही कोणी काम नाही करू लागत. आता कोणाला काय म्हणता, माया पोरीच नाही करू लागत काम, दुसऱ्याला काय म्हणा आपण. बरोबर म्हणते गड्या हे. फारच फार पैसे जातील की नाही, गेले तर पुरतात, पण जाऊ दे, टेन्शन नाही राहत कामाचं. होच म्हणून टाकतो हिले. बरं, असं कर, त्या सोबतीनले घेऊन ये.
बरं ठीक आहे मावशी, मी तिला फोनवर फोन करतो आणि बोलावून घेतो.
हां, बरं बरं. काय पगार पाणी काय घेसान हो तुम्ही?
मावशी, 8 दिवसाचे आम्ही 5-5 हजार रुपये घेऊ, म्हणजे 10,000 रुपये.
ओ बापा, 10,000? बापा, काय बोलून राहिली बापा तू? 10,000? नाही बापा नाही, काही तोंड फाडून राहिली तू तर. हा, बरोबर सांग गड्या, बरोबर सांग.
नाही हो बाई मावशी, ते आमचे रेटच चालू आहे, तर ते रेटच चालू आहे आमची. सीझन आहे ना हे, हां, सीझनमध्ये रेट आमचे हाय असतात. कायची रेट? कायसाठी आई, कायसाठी बोलावलं तुम्ही या बाईले?
हां, बरं झालं तू आली. अव, हे कामवाली आहे. लग्न करायसाठी म्हटलं, काम करायसाठी बरी आहे, आपल्याला हातभार लावायला. सगळे कामं करीन ते.
मग काय म्हणणं आहे हिचं? काय काय म्हणते ही?
अव, ते म्हणते एकटीच्या बसचं बात नाही आहे म्हणते, हे बाया कोणी करू लागत नाही म्हणते, मै सोबतीन आणतो म्हणते, कामं करू लागेले तिले म्हटान तर 10,000 रुपये म्हणते दोघीचे 8 दिवसाचे.
बापरे, इतकी थोडी ना लूटमार सुरू आहे. 10,000 रुपये काही पण बोलून राहिली काय? नाही, राहू द्या आई, काही परवडत नाही आपल्याला. राहू द्या, अर्ध्यावर तर आपणच कामं करून घेतो. आणि असं वाटत नाही हिच्या राहणीमानावरून की हे कामं करीन म्हणून. साडी गिडी व्यवस्थित पद्धतशीर घातलेली एवढी, आणि वाटत नाही मला हे एवढी कामं करीन म्हणून.
बाई, तुम्ही काही बोलून राहिल्या हां? कोणाच्या कपड्यावरून का कोणाची परीक्षा केल्या जाते काय? तुम्हाला काय वाटते, आम्ही कष्ट कामं करतो, कष्ट करतो, मेहनतीनं खातो म्हटलं म्हणजे का आम्ही कपडे बी चांगले घालावं नाही काय? कामं करतो म्हणून का आम्ही कशी कपडे घालून यावं का फाटके तुटके? मग आम्हाला चार घरी वापरायला लागते बाई, आम्हाला चांगलेच कपडे पाहिजेत ना, म्हणून आम्ही चांगले कपडे घालतो. मग कशावरून तुम्ही सांगू शकता की मी कामं नाही करू शकत? तुम्ही काय अनुभव घेतला माझा मायावाला? काही बोलून राहिले काय?
हा, जाऊ दे जाऊ दे, बरं बरं. तसं नव्हतं म्हणायचं माया सुनीले. हा बरं ठीक आहे, पण तू बरोबर सांग गड्या. हे पाय, तू राहू दे, माया राहू दे. 8,000 रुपये घे दोघीचे आणि मोकळी होऊन जाय. बाकी मग मी ती साडी कपडे जे द्यायचं ते माझ्या हिशोबानं. हां, तसं खायाप्याची कमी नाही आहे, तुला माहिती आहे माझा बॉस तसा नाही आहे. सगळं देऊन देतोस तुम्ही. आता कोणाच गोष्टीची हे नाही आहे माझ्याजवळ. 8,000 रुपयात डन करून टाक.
नाही ना मावशी, लय कमी होऊन राहील ना 8,000.
नाही नाही, आता बरोबर होऊन राहिले. पाय, तुला पटत असेल तर कर, नाही तर राहू दे.
काय मावशी, बरं बरं ठीक आहे. 8,000 रुपये तर 8,000 रुपये. लावू मग तिला फोन लावू माझ्या सोबतीनले?
हो, लावून दे लावून दे. आणि ते संग बोलून गेले तर मग ते अजून नाणं गुणं करीन पैशासाठी.
नाही, ते सर्व माझ्याकडेच असते पैसे ठरवायचं. तिला फोन लावून देतो मग मी. आम्ही आजपासूनच कामाला लागून जातो मग.
हो ठीक आहे ठीक आहे, लावून दे.
बापा रे, कामवाली जवळ फोन आणि फोन लावून दुसरी लेवल लावून राहिली. बरं आहे बापा.
आई, आई, आई.
हा, काय रे, काय काय आहे बाप्पा, काय आहे?
आई, पत्रिका आल्या, लग्नाच्या पत्रिका आल्या.
ओ, आल्या काय? असं. पहिले पत्रिका देवाजवळ ठेवा लागेल आणि दुसरी पत्रिका आपली कुलस्वामिनीजवळ नेऊन द्या लागेल. आपल्या गावात जा लागेल. हा, हळद पापड टिकसा घेऊन जा लागेल नवरदेवाले आणि मग आपल्या सोऱ्या वाटणं चालू करायला लागेल.
असं, हो हो. ठीक आहे, घे मग ठेव.
अय प्रियंका, प्रियंका.
हां, काय आई, तुम्ही बोलावलं काय?
अव, पत्रिका आल्या, पत्रिका घे गोपालच्या हातच्या आणि एक पत्रिका देवाच्या जवळ ठेव आणि एक अशी अलग काढून ठेव, आपल्या देवाच्या आपल्या कुलस्वामिनीजवळ नेऊन ठेवा लागेल ते. आणि मग सर हरायला वाटणं सर. अरे वा, आल्या का पत्रिका? पाहू द्या हो कशी आहे डिझाईन तर.
आता डिझाईन सारखी डिझाईन, तुला काय पाहा लागते एवढं चांबर चौकशा करायला लागतात? राहू दे आता, नका नको चाकले धंदे करू. जाय, आईने जे सांगितलं ते कर चुप मुकाट्यानं.
मी पाहिलं ना काय पत्रिका खराब होणार आहे काय? पाहू नको पाहू नको करून राहिले तर दाखवा ना इकडे. दाखव ना रे, तू बी खरं कसा करून राहिला, दाखव आणि इकडे. बापरे, पत्रिका आल्या वाटते आणि बरंच महाग दिसून राहिला पत्रिका तर. आता एवढे पैसे कुठून आले पत्रिका छापायला?
काय बोलू राहिली श्वेता तू? हा, लग्नाच्या पत्रिका छापाच लागतील ना मग? का बिना पत्रिकेचं लग्न करायला लावतं काय?
तू नको चमचा घोटू, त्यासोबत नाही बोलली मी. कोण तुम्ही आई तर म्हणते पैसे नाही पैसे नाही पैसे नाही. मग पत्रिका तर बऱ्याच स्टँडर्ड वाटून राहिल्या मला, खूपच महाग वाटून राहिल्या. मग आता एवढे पैसे कुठून आले मग? अहो त्या किशोरनं छापले त्याच्या पैशानं. मी नाही दिले पैसे त्याला, त्यानं त्याच्या पसंतीनं डिझाईन टाकली आणि त्यानं टाकले छाप्याली, यानं फक्त आणले. हो तर किशोरच ती आहे. काल तर मोठा म्हणे माझ्याकडे पैसे नाही आहे, हा शॉपिंग करायला जाणं गुन्हा करे, किती शॉर्टकट शॉर्टकट आम्हाला त्यांना घ्यायला लावलं. हां, काही जण आमच्या मनासारखं घेऊ दिलं नाही आम्हाला. आणि आता अशी आहे, पैसे उडून राहिला का पत्रिकेवर?
सर्व आहे त्याच्याजवळ पैसे गिसे, फक्त आपल्यासाठी फुकणी पडेल आहे. आपण म्हटलं की त्यांच्यावर पैसे नसतात.
झालं बापा यायचं सुरू. याच्यासारख्या बरी तर अख्ख्या जगात नाही आहेत. हा, अख्ख्या जगात याच्यासारख्या बरी देवान निर्माण नाही केल्या, इथंच केल्या फक्त आमच्या घरी. कोणते पाप होते काय माहित आमच्या आई बाबाची, कशा पोरी कोणच्या पोटी जन्माला आल्या, सुधरतच नाहीत. हा, माया बस कधी चालला ना ते का खोलीत नेऊन चांगली कोंटून चांगली कुताळतो येईल, चांगली कांडून कांडून काढतो. खरं ना असं वाटते नाही भेटणारच आहे, पण लक्षात ठेवा, शहराला सव्वा शहर भेटणारच आहे. येईल कोणी ना कोणी असं भेटून नाही दात फाडायला यायची, मग समजीन. हा, कोणती गोष्ट आनंदाने तर केलीच नशीन, कोणत्या गोष्टीत विघ्न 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 आणतात. हा, आडवा पाय आणतात कोण्याही गोष्टीत मांजरीसारखा. कशा आहेत काय माहित भूतने, काहीच लाज लज्जा नाही की आपल्या भावाचं लग्न आहे का, कोणत्या गोष्टी कौतुकानं करा का काय करा, काहीच कौतुक नाही मेलेली.
प्रियंका, तू काही नांदी नको लागू द्यायचे जाय, पत्रिका घेऊन देवाच्या समोर ठेव जाय बरं, आणि साखर बी ठेवजो. हो, नांदी नको लागू ग बाई प्रियंका, आमच्या पागल आम्ही मॅडम आम्ही बरोबर असं शिकवतो तुझी तुले, नांदी नको लागू म्हणून या मॅटाईच्या बरोबर शिकवतो, बरोबर शिकवतो आई सुनीले बरोबर शिकवतो, असं शिकवत जाय तिले, म्हणजे ती आमचा चांगला मान सन्मान ठेवीन मग.
आई, घे बरं ही पत्रिका, मला जा लागते. तुमचं चालूच राहते हमेशा ते हांडेल भांड भांडेल भांड लागत राहते तुमचं.
बस व माय, बस ना आता. काय माय बाई पोरिया माय तुम्ही, पण उसक भावाचं चांगलं दिसत नाही का काय माहित बापा. निरा बडबड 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 करता, तोंड थकत नाही तुमचं बापा.
चिकटपट्टी लावा तोंडाले, काय खाऊन पैदा केलं काय माहित आईन देनली, दिवळ मूर्ख झाले.